संक्रांतीला वेळ असला तरी nagpur पोलिसांनी प्रतिबंधित नायलॉन मांजाबाबत आतापासूनच कंबर कसली असल्याचं समोर आलं आहे. nagpurच्या लकडगंज पोलीस ठाण्याअंतर्गत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या जप्त मांजाची किंमत एकूण 18,24,000 रुपये आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
लकडगंज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लकडगंज पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र काळे यांना त्यांच्या गोपनीय माहिती बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की ऑनलाईन पद्धतीने लकडगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अमन कार्गो ट्रान्सपोर्टसमोर युनियन बँकेच्या पाठीमागं ऑनलाईन पद्धतीने मांजा मागवलेला आहे. सदर बातमीबाबत त्यांनी वरिष्ठांना अवगत केल्यानंतर त्या ठिकाणी तपास पथकाचे राजेंद्र काळेसाहेब आणि कर्मचारी यांनी सापळा रचून <clears throat> सदर ठिकाणी जाऊन जवळपास 40 पेटी सुमारे 18 लाख रुपयाचा मांजा त्यांनी हस्तगत केलेला आहे. आणि सदर मांजा विक्रीसाठी आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मागवणाऱ्या इसमाचं नाव मोहम्मद हसानुल अशरफ मोहम्मद इक्बाल शेख असं आहे. आणि सदरच्या इसमावर पर्यावरण ॲक्ट 1986 प्रमाणे लकडगंज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. मुद्देमाल हा जो जवळपास 18 लाखांचा आहे आणि 40 पेटी प्रतिबंधित मांजा आहे त्यामध्ये, आणि तो त्यांनी ऑनलाईन पद्धतीने मुंबईवरून कुठून तरी मागवलेला होता.